ओ माऊली, अहो इकडे कुठे यायल्या?
आ? अहो ते शेताकडे वानेर आलेत का बघाव म्हणलं.
काय वानर फिनर नाहीत, मी आता जाऊन आलो तिकडं.
बरं झालं गड्या, मग एक चक्कर वाचिल्या तुम्ही.
अहो चक्कर कुठं, जीव वाचवला म्हणा.
म्हणजे?
अहो तुमचा जीव पिकात आणि वानरापासून पीक वाचलं म्हणजे तुमचा जीव वाचला.
हा बरोबर आहे बघा.
ते दगड घ्या बरं, मला यायचंय तिकडं.
बरं बरं.
आणि यंदा वारीला गेल्या नाही?
अहो वारीला जायची लई इच्छा होती मई, पण अं, शेताकडले काम सरले नाहीत बघा. अं, आ. तुम्ही कोणाच्या इकडे आल्या गड्या?
पुंडलिक काका, ओ पुंडलिक काका,
काय झालं रे एवढं बोंबलायला?
वरी खांब मोडून पडलाय, पायात करंट उतरले, इथं काय मरायला आल्या का? चला घरी.
अहो चक्कर कुठं, जीव वाचवला म्हणा.
भेटला विठ्ठल माझा.